जय देवा महाराजा गणराया. आज या वर्षी सालाबाद प्रमाणे तुझं आगमन झालेलं आहे, तर तुझं स्वागत आहे रे महाराजा. हो देवा महाराजा, सालाबाद प्रमाणे तू आलेला आहे. संपूर्ण हा गणरायाचा उत्सव थाटामाटात अख्ख्या कोकणात साजरा होतोय. चाकरमान्यांपासून इकडनं तिकडनं काम धंदे करणारे, आपलं लहान सहान छोटं व्यवसायवालं सगळं तुझ्या समारंभासाठी, तुझ्या नाचगाण्यासाठी सगळं इथं हजर झालेलं आहे. तर काय काय खास खलगेत आलेले तुला माहिती आहे. आज गेले कित्येक वर्ष आपला जो मुंबई गोवा जो रोड आहे तो आज अनेक वर्ष, चौदा वर्ष पंधरा वर्ष तसाच पडून आहे. तरी आमचं सगळं चाकरमानी काही करून केवढे संकट येऊ द्या, अगदी प्रवासात संकट आलं, ट्रेनमध्ये संकट आलं तरी तुझी सेवा करण्यासाठी येत आहेत. तर देवा महाराजा, मला काय फोटो सरकारबद्दल बोलायचं नाही, पण त्यांना चांगली बुद्धी देऊन आमचा हा हायवे चांगल्या पद्धतीचा सुटसुटीत आणि छान मोकळा होऊन दे रे महाराजा. देवा महाराजा, हा तुला मी गाराणं घालता हा बरोबर आहे, पण ह्या सगळ्या वरच्या लोकांना चांगली सद्बुद्धी देऊन त्यांची विचारसरणी चांगली होऊन त्यांना सुबुद्धी दे. आणि पुढच्या वर्षी तरी आम्ही सगळे जे चाकरमानी येणार आहोत तर खाच कालण्यातनं येण्यापेक्षा चांगल्या सरळ मार्गाने येऊ दे रे महाराजा. आता देवा महाराजा, ही सगळी कृपा तुझी आहे म्हणून आज कोकणावर कुठलाही संकट आजपर्यंत आलेलं नाही आहे. आपला शेतकरी इकडं कामधंदा करतोय, इतका पाऊस पाणी वागतोय लागतोय, इतके पूर येत आहेत, तरी पण ह्या कोकणामध्ये आजपर्यंत कोणाला बाधा झालेली नाही आहे. अशीच तुझी कृपा दृष्टी राहून दे रे महाराजा. परत देवा तुला कळकळीची विनंती करतोय, सगळ्या राजकारणांना सगळ्या सरकारना हा जोडून विनंती आम्ही करून झालेली आहे. आज तुझ्याकडे आम्ही गाराणं घालतोय, आमचा कोकणचा रस्ता जो मुंबई आणि गोवा मार्ग हायवे जो आहे तो व्यवस्थित होऊन दे आणि सगळ्यांना व्यवस्थित प्रवास करू दे दे महाराजा. मंगलमूर्ती.
उंदीर मामा की.